नमस्कार, आपल्या स्वयंपाकघरात आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज बनवणार आहे मेथीची मठरी. तर इथं कढई ठेवली मी, ह्याच्यात थोडंसं तेल ओतून घेते, थोडेसे याच्यात जिरे टाकून घेते आणि ही मेथी धुवून स्वच्छ घेतलेली आहे आणि बारीक चिरून ते इथे टाकून घेते. आता हिला जरा परतून घेते, हिला कच्चापणा फक्त घालवायचा आहे. 2 मिनिटं परतून घेते. आता हिला मी 2-3 मिनिटं परतून घेतलेले. आता हिला थंड होऊन देते. आता इथं मी 2 वाट्या गव्हाचं पीठ चाळून घेतलेलं आहे. आता ही मेथी मी याच्यावरती टाकून घेते, थंड झालेली आहे. आता ह्याच्यात तीळ 1 चमचा, ओवा अर्धा चमचा, लाल मिरची पावडर, हिंग, हळद आणि मीठ घेतलेलं आहे. हे सगळं टाकून घेते. 2 चमचे रवा घेतला आहे, 1 चमचा बेसन पीठ. आता हे सगळं मिक्स करून घेते. आता इथं 2 चमचे मी तेल घेतले कडकडीत गरम करून, त्याच कढईमध्ये तेल ओतून घेतलं. आता हे सगळं आधी मिक्स करून घेते. आधी हाताने सगळं कालवून आता हे सगळं मिक्स करून घेतलं. आता थोडं थोडं पाणी ओतून घट्ट असं मळून घेते. आता हे मळून घेतलं, एक 10 मिनटं भिजून देते ह्याला. आता 10 मिनटं पीठ भिजलेलं आहे. त्याचा एक गोळा घेऊन मी अशा 2 लाट्या लाटून घेतलेल्या आहेत आणि ह्याच्यात मी तेल घेतलेलं आहे. आता ह्याच्यात गव्हाचं पीठ टाकते आणि ह्याची एक पेस्ट बनवून घेते. आता असं करून घेतलेलं आहे मी. आता ह्याच्यावरती सोडून घेते, सगळ्या या चपातीला लावून घेते. थोडंसं पीठ पण टाकून घेते. आता ही दुसरी पण त्याच्यावरती टाकून घेतली, तिला पण सेम असंच करून घेते. आता हिला फोल्ड करून घेते.
आता पुन्हा थोडंसं पीठ लावून घेते दोन्ही बाजूनी. तर असं चौकोन लाटून घेतलं मी. आता पुन्हा एकदा याला लावून घेऊया सगळं. आता पुन्हा एकदा असं फोल्ड करून घेऊया. आता ही पट्टी अशीच लाटून घेते. आता ह्याची काप करून घेते. अशा प्रकारे. आता कढईमध्ये तेल ठेवले मी, तर गोळा टाकून घेते. तेल कितपत तापले बघू. जास्त पण नाही आपल्याला तापवायचं. बघा, गोळा वर आला, बस एवढंच. आता ह्याच्यामध्ये हे सगळं टाकून घेते. बघा, बारीक गॅसवरती आता ह्याचे कसे पदर सुटायला लागलेले आहेत. तर थोडासा गॅस मी वाढवला आहे. आता हे चांगले आणि खरपूस तळून घेऊ. आता तळून झालेले आहेत. हे अशा रंगावरती तळून घेतले मी. आता काढून घेते. आता अशा सर्व बनवून घेऊया. अशा प्रकारे आपल्या सगळ्या मठरी आता तयार झालेल्या आहेत. एकदम अशा खुसखुशीत झालेल्या आहेत. थंड होतील तशा अशा खुसखुशीत होतात. हे बघा, एकदम छान झालेले आहेत गव्हाच्या पिठाच्या. तुम्हाला जर आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.